आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत पाकिस्तानचा दुष्ट अजेंडा भारतानं जोरकसपणे फेटाळलाय. स्वतःच्या मानवी हक्क उल्लंघनांपासून ते देशपुरस्कृत सीमापार दहशतवादापासून लक्ष विचलित करण्याचा पाकिस्तान प्रयत्न करत असल्याचा आरोप भारतानं केला आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताचे स्थायी प्रतिनिधी राजदूत पी. हरीश यांनी लहान मुलं आणि सशस्त्र संघर्ष या विषयावरील संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या खुल्या चर्चेदरम्यान पाकिस्तानवर तीव्र शब्दात टीका केली आणि या व्यासपीठाचा गैरवापर केल्याबद्दल आणि परिषदेच्या अजेंड्याचं उल्लंघन केल्याबद्दल पाकिस्तानला फटकारलं. पाकिस्तानच्या सीमावर्ती भागात लहान मुलांचं पद्धतशीरपणे शोषण केलं जातं असं सांगत अफगाणिस्तानच्या सीमावर्ती भागात पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या गोळीबार आणि हवाई हल्ल्यांमुळे मुलांची झालेली जीवितहानी यासारखा पाकिस्तानच्या लष्करी कारवायांचा परिणाम भारतानं अधोरेखित केला. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा आणि पाकिस्तानी सैन्यानं भारतीय सीमावर्ती गावांवर केलेल्या गोळीबाराचा त्यांनी निषेध केला. आपल्या भाषणाचा समारोप करताना भारतीय राजदूतांनी जम्मू आणि काश्मीरबाबत भारताच्या ठाम भूमिकेचा पुनरुच्चार केला. पाकिस्तानकडून वारंवार खोटेपणा पसरवला जात असला तरी जम्मू आणि काश्मीरचा संपूर्ण केंद्रशासित प्रदेश भारताचा अविभाज्य भाग आहे आणि यापुढेही राहील असं त्यांनी स्पष्ट केलं.